आज असा पाडवो आणि ही बसली या भाकरी काढू पोळ्याची. बैलांका दिवक मगे.
बैलांका देऊ होय आता बैलांची शिंगा रंगयली, वाडी देऊ होई बैलांका.
आज आज बैलाचो दिवस मा बैलांक या करू या.
हो, बैलांची शिंगा रंगयली त्यांका आता
बैलांची पूजा करू, ही बैलांका भाकरी.
भाकरी देऊ होई.
एक दिवस बैलांचो
आजचो दिवस बैलांचो.
गे. आज बैलाचो दिवस मा.
हो.
मागीर घोवाची पूजा कित्याक करत? घोवाक कित्याक ओवाळत?
ओवाळतात आपली तांकां मजा वाटता होणार.
मजा कसली पण बैलाचो दिवस आणि घोवाक कित्याक ओवाळवाया?
दिवाळी होणार मोठेपणाक.
अगे पण बैलाच्या दिवशी कितें
आता काय एक एक टीव्हीतला बघतात आणि तसं तसा लोक करतात. आम्ही ना आमका काय येऊन रानूचा आणि या कामां करूची ती माहिती.
ती ओवाळ मगे तुका गिफ्ट गावतला.
नको गो बाई, पुरे आमका मेळटा आता पुरे.
अगे बोवाळ काहीतरी गावतला साडी तरी.
रिकामी नाही स्वामी.
घातलंय गे वाडो?
हो बघ बाई, घातलून एकदा पुरो केलं. येरू धर काय गेलं घालताना तेव्हा नाही. आता इले घालून झाल्या उपरांत ती तडे होते खंय जाणार कोण.
म्हाका सांगलंय घालते हो ना. ह्यो राखणो आणि ही अगे तुझ्या बैलांका शिंगा नाही मगे.
शिंगा लावूंक नाही. बोडके आहोत ते बोडके.
इसारले कशी पहिली आम्ही घालू, आता आई घातले नी ह्या वर्षी नाही गे. आमीच घालू पहिल्यांदा वाडो.
हो, नाहीतर मी या वाड्यात नाहीच.
झालो व्यवस्थित
झालो बाई, आयज आपलो केलो. आता ह्याच्या पुढे कोण घालता हा शास्त्राचं?
शास्त्राचो.
तर ह्याच्या पुढे कोण वाडे घालूचा ना आणि बैलही नाही आणि शानही मिळायचा नाही.
आता घातलेला आधी आहे सगळ्यांनी, शान नाही म्हणा.
हो, आता धराय नाही कोणाची म्हणून तर आता वाडे नाही आणि काय नाही.
तर धोरा नको लोकांका,
आता शान हाडूचा लागला दुसऱ्याच्या वाड्यातला.
काढूक सुद्धा लोकांकडे काढूचा लागता आता.
तर
पहिली रानफुला लागी करू, करेटा लागी.
बाप्पा खायच्या बाप्पा नम करा नम करा.
आता काय करतलो साई? अम्माची पूजा करून अम्माक पापा दितलो. होय मा, होय मा.
अ
हो बा, अनिन वाडो केलो मस्त ना. चल अम्माक पापा दी.
बघा
अम्माच्या पाया पड जा.
बघ ये
हा पाया पडा अम्माच्या.
पाय पाड.
असं इसून नाही पुढे जा.
हा नम कर नम कर ती कर नम कर नम कर बाप्पा.
चल
हा बरा करून ना सांग. हा आमाची या नांगर तदमा जमीन. हा मग तुका दूध दितत मा, मग ते राखतलय मा, असले गाई घेतलय मा. हा ते होनान पाया पडता चल.
चार गाई घेऊया. कितके? चार.
चार गाय.
हा आणि त्यांका राखूय.
कितें?
बोल
तर बाई काढतय वाडय बघ. सांज झाली झाला तो सवाद्य काय काढू होय तो आता तुळस घालू होई.
झाला कोय माशी
हाताला लागलं.
धर. सकाळी बेगिना काढतात मग.
होय.
हे जमनीर कडे तरी टाकूचा नाही म्हणा शेणी घालतात मा.
हो, म्हणजे आजपासून शेणी घालून सुरुवात.
आजपासून शेणी घालूक सुरुवात.
आजपासून म्हणजे आता समजा ह्या हे शेणी घातले मा का शेणी घालून सुरुवात करूचे. तेव्हा ती लोक कशी शेणी घालीत ना, म्हणजे ती हे दिवाळी झाली शेणी घालून अशी हे शेणी घातले त्या मग सुरुवात करीत घालून.
हम्म.